स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकी रंगात आलेल्या आहेत आणि अठराशे सत्तावन्नची स्थापना असणाऱ्या म्हसवड नगर पर परिषदेची निवडणूक अ, लागलेली आहे आणि तुम्हाला अ, भाजपकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. नक्की म्हसवडच्या विकासासाठी तुम्ही काय काय करणार आहात?
आपल्या म्हसवडचा सर्वांगीण विकास, चांगला पाणी पुरवठा, स्वच्छ रस्ते, अ, अ, स्व चांगले रस्ते, पाणी पुरवठा, लाईट,
दिवाबत्तीची सोय.
कचरा व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी.
अ, तुमच्या विरोधात अ, सुनीता लक्ष्मण सरतापे पण रिंगणात आहेत अ, राष्ट्रवादी पार्टीकडून, तर त्यांचं आव्हान तुम्हाला कशा पद्धतीने वाटतं?
नाही काय
अडचण नाही काय.
काही अडचण नाही.
तुमच्या अ, तुम्ही जर नगरसेवकपदी निवडून आला तर म्हसवडची तुमच्या स्वप्नातील म्हसवड कशा पद्धतीने असेल?
सुंदर.
सुंदर, स्वच्छ आणि सुंदर.
ठीक आहे अखिलभाई, तुमच्याकडे येतो. अ, गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीची प्रचार अ, सभा झाली आणि त्या शुभारंभ सभेत अ, खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी तुमच्या पार्टीवर आरोप केलेत की म्हसवडचं जे गार्डन आहे ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात झालेलं आहे आणि स्टँडचा विषय त्यांनी छेडला आहे की अ, स्टँड पण अ, प्रभाकर देशमुख आणि माझ्याच प्रयत्नातून झालेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
मुळात ज्यावेळेस पूल झाला त्यावेळेस भाजपमध्ये हे खासदार होते. आता तिकीट मिळालं नाही म्हणून ते राष्ट्रवादीमध्ये गेले आणि ते काय सांगतायत आम्ही आम्ही केलं. त्यांच्याकडून करायचं होतं तर अकलूजमध्ये काय करायचं, अकलूज राहिलं बाजूला, आमच्या इकडे येऊन काय करणार आहे तुम्ही? तुम्ही दोन वर्षात अजून दा तोंड दाखवायला आला नाही कधी. म- एक एक सभा सोडली तर बघायला बी तुम तुम्हाला मिळत नाही. हे केवढं मोठं आमच्या म्हसवडकरांचं दुर्दैव आहे. आणि तुम्ही अं, खोटी आश्वासनं देताय काँग्रेस राष्ट्रवादीने केलं. आता जे काय उभं राहतंय ते केवळ केवळ भाजपमुळंच. भाजप रस्ते, भाजप, मग तुम्ही जाऊ नका भाजपच्या कुठल्या नेत्याकडे कामं मागायला, रुपये मिळवा. एक रुपयाचं काम प्रभाकर देशमुखांनी किंवा कुणीही केलं नाही. हे काम सगळं जयकुमार गोरे मंत्री झाल्यानंतर आणि मंत्री व्हायच्या अगोदर धडपडण्या त्यांच्या धडपडण्याच्या स्वभावामुळे मिळालेलं.
अ, विरोधकांनी तुमच्या श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि
अजिबात नाही, अजिबात काय घ्या घेरायला त्यांना साधे उमेदवार मिळाले नाहीत आणि ते काय आम्हाला घेरणार आहेत?
अखिल सर, म्हसवडच्या जनतेचं असं म्हणणं आहे की जयकुमार गोरेंनी हे काम केलं तर हे सहा वर्ष काय एस टी स्टँडचं पेंडिंगला काम होतं?
पेंडिंग नव्हतंच ते काम.
ते एस टी एस टी स्टँडचं काम हळूहळू डबल इस्टिमेट झालं.
मग सहा वर्ष एस टी स्टँडचं काम थांबू शकलं.
पूर्वीचं अं, इ- सरकार बदललं, सरकार बदललं का इस्टिमेट परत द- दुसरं झालं, म्हणून ते थोडासा उशीर झाला.
तुम्हाला तुमच्या विजयाचा एवढा आत्मविश्वास वाटतोय, तर तुमचे विरोधक अ, तुम्हाला पाडण्यासाठी अ, एकजुटतेने दाखवलेलं आहे, तर तुम्ही एवढा आत्मविश्वास कोणत्या मुद्द्यावर आहे तुम्हाला?
नाही, जयकुमार गोऱ्यांना बी पाडण्यासाठी सगळेच्या सगळे एकत्र आले होते. काय विषय आहे त्यात? ते तर पन्नास हजार मतांना निवडून आले आणि विकासाचा चेहरा आहे जयकुमार गोरे. त्या विकासाच्या चेहऱ्याकडे आम्ही उमेदवार आहे, आम्ही विश्वासानं निवडून येणारच आहे आम्ही.
एक मिनिट मॅडम, आपण नगराध्यक्ष पदासाठी भाजपमधून उमेदवारी दाखल केलेला आहे. आपल्या अनुषंगाने म्हसवड नगरपालिकेच्या किंवा म्हसवडच्या लोकांसाठी काय करू शकता?
हा, नमस्कार, मी पूजा सचिन विरकर, अध्यक्षपदासाठी उमेदवार. म्हसवड शहरासाठी अ, म्हसवड म्हणजे म्हसवड शहर स्वच्छ आणि सुंदर शहर अ, बनवण्याच्या मार्गाने आम्ही प्रयत्न करू. म्हणजे म्हसवड ही स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोयच आणि भाऊंनी तर कोट्यवधी कामे भावांचे आजही चालू आहेतच.